महाशास्त्रींनी सांगितलं, म्हाळसेचा विवाहाचा योग जुळून येतो आहे, विवाह देखील निश्चित होईल, विवाह सुखा समाधानाने पार देखील पडेल, परंतु विवाह पश्चात म्हाळसेच्या संसारामध्ये फार मोठं वादळ येणार आहे. हे सगळं ऐकल्यानंतर अर्थात मुलीचे आई वडील होते ते, त्यांना असा मनोमन आनंद झाला होता की जेजुरीचा राजा आमचा जावई होणार आहे म्हणजे आमच्या मुलीला काहीच कमी पडणार नाही, दास दासी सेवक सगळं काही असेल. पण विवाह पश्चात त्या ठिकाणी तिच्या जीवनामध्ये काही वादळ येणार आहे. तर त्यावेळेला तिन्मा शेटवाण्याने महाशास्त्रींना सांगितलं, याला काही पर्याय नाही का? त्यावेळेला त्यांनी पर्याय सांगितला, शंभू महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक करायचा, त्याचं नामस्मरण करायचं, म्हणून भविष्यात येणारी ही व्याधी, ही येणारं वादळ ते सौम्य होईल, नष्ट होणार असं म्हटले नाही, ते सौम्य होईल, त्याचा तीव्रता कमी होईल. आपण कधी कधी पाहतो, मग शांती करतो आपण, बरंच काही करत असतो आपण, काही लोक करत नाही, काही मानत नाही, काही मानतात. समाजामध्ये दोन प्रकारचे लोक आहेत, एक आस्तिक आणि दुसरा नास्तिक. जो मानणार असतो तो आस्तिक, जो न मानणार आहे त्याला नास्तिक म्हटलं जातं. आणि म्हणून तिरमाशेठ मान्याने महाशास्त्रींच्या म्हणण्यानुसार देवादिदेव महादेवांना जलाभिषेक त्या ठिकाणी संपन्न केला. नामस्मरणामध्ये तो जलाभिषेक त्या ठिकाणी संपन्न झाला. आणि मग जेजुरीकडे प्रस्थान ठेवण्याचं त्यांनी त्या ठिकाणी नियोजन केलं. त्यावेळेला त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी, त्यांची असणारी सर्व भावकी, महाशास्त्री, म्हाळसेची दासी लतिका आणि बरीचशी सर्व मंडळी जेजुरीच्या दिशेने. त्यावेळेला बैलगाड्या होत्या, अश्व होते, त्याच्यामध्ये ते जेजुरीच्या दृष्टीने त्या ठिकाणी प्रस्थान करू लागले. जेजुरीकडे येत असताना महाशास्त्रींनी अजून एक व्रत म्हाळसेला सांगितलेलं होतं. प्रवासामध्ये जिथं तुला बेलाची वृक्ष दिसतील तिथून ती बेलाची वृक्ष घ्यायची आणि ती बेलाच्या वृक्षावर शिवनाम त्या ठिकाणी उमटवायचं पानांवरती. आणि म्हणून चालत्या प्रवासामध्ये अर्थात तिन्मासेठ वाण्याची कन्या होते ती, श्रीमंत असणारा हे व्यक्तिमत्व. बाकीचे सगळे इतर याच्यामध्ये त्यांचा प्रवास चालू होता, कोण घोड्यावर होतं, कोणी बैलगाड्यांमध्ये होतं. पण तिन्मासेठ वाण्याची कन्या आहे ती मेण्यामध्ये बसलेली होती. आणि मेण्यामध्ये बसून तो मेना निघालेला आहे. मेण्यामध्ये बसून असताना तिच्या आईने सांगितलं, लतिका, म्हाळसेचं व्रत चालू आहे का जरा पाहू नये. ती पाहायला गेली. तोपर्यंत अजून काही तिने सुरुवात केलेली नव्हती. ती विचारत होती. तिला असं वाटत होतं की आता त्या मेण्यामध्ये बसल्यानंतर ती आपल्या लग्नाचं स्वप्न पाहत होती. माझ्या अंगाला हळदी लागेल, खंडेराय माझे पती होते, याचं ते स्वप्न पाहत होते.
नवरदेव खंडेराया, हिऱ्या मोत्याच्या मुंढवड्या, मोती म्हाळसाच्या भांगाला. हिऱ्या मोत्याच्या मुंढवड्या, मोती म्हाळसाच्या भांगाला. हिऱ्या मोत्याच्या मुंढवड्या, मोती म्हाळसाच्या भांगाला.
हिऱ्या मोत्याच्या मंढावाड्या, मोती बानूच्या भागाला. हिऱ्या मोत्याच्या मंढावाड्या, मोती बानूच्या भागाला. हिऱ्या मोत्याच्या मंढावाड्या, मोती बानूच्या भागाला.
हिऱ्या मोत्याच्या मुंढवड्या, मोत्या भांगाला. हिऱ्या मोत्याच्या मुंढवड्या, म्हाळसाच्या भांगाला.
म्हाळसा दागिन्यानी नटली, छत्री सोन्याची ग सावली. म्हाळसा दागिन्यानी नटली, छत्री सोन्याची ग सावली. नका नाकात सरब्याची, म्हाळसा हौसानं न्याली. नका नाकात सरब्याची, म्हाळसा हौसानं न्याली. हळदीचा धागा बांधू तुझ्या भिंगाला. हळदीचा धागा बांधू तुझ्या भिंगाला. हिऱ्या मोत्याच्या मंढवाळ्या, मोती म्हाळसाच्या भांगाला, हिऱ्या मोत्याच्या मंढवाळ्या मोती म्हाळसाच्या भांगाला.
हिऱ्या मोत्याच्या मुंढावळ्या मोती म्हाळसाच्या भांगाला, हिऱ्या मोत्याच्या मुंढावळ्या मोती म्हाळसाच्या भांगाला.
या जेजुरी नगरात खंडेरायाची वरात, या जेजुरी नगरात खंडेरायाची वरात, सनई चौघडा सुरात या गडी प्रधान दारात, सनई चौघडा सुरात या गडी प्रधान दारात. खंडेरायाच्या वरातीला कोण सत्य तरंगात, खंडेरायाच्या वरातीला कोण सत्य तरंगात. हिऱ्या मोत्याच्या मंढवाळ्या मोती बानूच्या भांगाला, हिऱ्या मोत्याच्या मंढवाळ्या मोती बानूच्या भांगाला, हिऱ्या मोत्याच्या मंढवाळ्या मोती बानूच्या भांगाला.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला.